पराठा म्हटलं की सर्वात आधी डोळ्यासमोर येतात ते बटाट्याचे पराठे. पण एक असे पराठे ज्याची भाजी बनवली तर घरातली मंडळी खाण्याचा कंटाळा करतात, पण जर त्याचेच पराठे बनवून दिले तर अगदी आवडीने सर्वजण खातील. या पद्धतीने बनवून बघा पौष्टिक चवदार लाल भोपळ्याचे पराठे. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार सोप्या पद्धतीने पौष्टिक चवदार विटॅमिन्सने भरपूर लाल भोपळ्याचे मऊसूत पराठे. भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो लहान साईजचा कोवळा भोपळा घेतला आहे. भोपळा स्वच्छ धुवून घेतला. भोपळ्यावर असलेली जाड साल काढून घेतली. त्याबरोबर भोपळ्याच्या बिया काढून भोपळा व्यवस्थित क्लीन करून घेतला. आता भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी भोपळा आपण किसून घेऊया. भोपळा किसताना किसणीचे मोठे होल किंवा लहान होलने भोपळा किसू नका. किसणीचा मीडियम साईजचा होल असलेल्या पार्टने भोपळा आपण किसून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी किसणीचा मीडियम होल असलेल्या पार्टने भोपळा किसून घेत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भोपळा किसून घ्या. किसणीच्या मोठ्या होलने जर भोपळा किसला तर पराठ्यात भोपळा व्यवस्थित शिजणार नाही आणि छोट्या होलने किसला तर भोपळा अगदी गाळ होईल. त्यामुळे भोपळा मीडियम होल असलेल्या किसणीच्या पार्टने किसून घ्या. तर इथे मी सर्व भोपळा किसून घेतला. पराठे बनवण्यासाठी भोपळा किसून तयार करून घेतला. पराठ्याचं पीठ भिजवण्यासाठी मोठ्या भांड्याचा वापर करा. तर इथे मी एका मोठ्या कढईमध्ये किसलेला भोपळा घेतला आहे. त्यात आता ॲड करूया 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 3 तिखट हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहे, त्या ॲड करायच्या. त्याबरोबरच अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. आता भोपळ्यात आपण सर्व सुके मसाले ॲड करून घेतले. भोपळ्याचं पीठ तयार करण्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ, त्याबरोबर अर्धा वाटी बेसन पीठ, 3 चमचे नागलीचं पीठ, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण असेल तर नक्की घाला. 3 चमचे बाजरीचं पीठ आणि 3 चमचे ज्वारीचं पीठ ॲड करूया. गव्हाचं पीठ सोडलं तर सर्व पीठ ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. अर्धा वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सुके मसाले, भोपळा आणि पिठं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथे मी भोपळा आणि पीठ व्यवस्थित एकजीव करून घेते. भोपळ्यात पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे व्यवस्थित एकजीव करून घ्या. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भोपळा आणि सर्व पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता पीठ भिजवण्यासाठी इथे मी पाण्याचा वापर करणार नाही, त्या जागी मी अर्धा वाटी दही घेतलंय. दही घालून पीठ व्यवस्थित आपण मळून घेऊया. जर तुम्हाला दही नको असेल तर थोडं थोडं पाणी शिंपडून पीठ भिजवून घ्या. तर इथे मी चपातीच्या पिठाप्रमाणे नरम पीठ भिजवून घेत आहे.
तुम्ही बघू शकता, इथे मी चपातीच्या पिठाप्रमाणे नरम पीठ भिजून तयार करून घेतलंय. आता यात 1 टीस्पून तेल ॲड करूया. पिठात तेल व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटापर्यंत पीठ आपण परत व्यवस्थित मळून घेऊया. तुम्ही बघू शकता, इथे मी चपातीच्या पिठाप्रमाणे नरम पीठ मळून तयार करून घेतलंय. तुम्ही सुद्धा याप्रमाणे नरम पीठ मळून तयार करून घ्या. पीठ मळून तयार झालंय. आता झाकण लावून 10 मिनिटांसाठी पीठ आपण सेट करून घेऊया. 10 मिनिटं होत आली, पीठ व्यवस्थित मुरून सेट झालंय. आता परत एकदा काही सेकंद आपण पीठ मळून घेऊया. आता एक मीडियम साईजचा पराठ्याच्या पिठाचा गोळा तोडून घेऊया आणि या पद्धतीने तळ हातावर गोल फिरवून लाटी तयार करून घेऊया. तयार केलेल्या लाटीला सर्व बाजूंनी गव्हाचं सुकं पीठ लावून कोट करून घेऊया. पोळपाटावर लाटी ठेवून बोटांनी चपटी करून घेऊया. त्यानंतर पराठा लाटायला सुरुवात करूया. चपातीपेक्षा जाड मीडियम साईजचा पराठा आपण लाटून तयार करून घेऊया. पराठा जर लाटण्याला चिटकत असेल तर वरून थोडं सुकं पीठ लावायचं आणि मीडियम साईजचा पराठा लाटून तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, इथे मी मीडियम साईजचा पराठा लाटून तयार करून घेतला. एकाच वेळेस तुम्ही 3 ते 4 पराठे लाटून तयार करून घेऊ शकता. तर इथे मी चपातीपेक्षा जाड मीडियम साईजचा दुसरा पराठा लाटून तयार करून घेतला. आता पराठा भाजायला सुरुवात करूया. इथे मी मीडियम फ्लेमवर 5 मिनिटांपर्यंत तवा गरम करून घेतला. तवा व्यवस्थित गरम झालाय. पराठा आपण भाजायला टाकूया. एका साईडला 2 मिनिटांपर्यंत पराठा भाजून झाल्यावर पलटून घेऊया. पराठ्यावर तेल लावून घेऊया. तुम्ही पराठ्यावर तूप सुद्धा लावू शकता. इथे मी तेलाचा वापर केलाय. पराठ्यावर सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून पराठा पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूला सुद्धा पराठ्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. पराठ्याच्या दोघं बाजूला तेल लावून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर पराठ्याला ब्राऊन स्पॉट येतात तोवर आपण खमंग पराठा भाजून घेऊया. तर इथे मी दोघं साईडने पराठा व्यवस्थित भाजून घेतलाय. पराठ्याच्या दोघं साईडला ब्राऊन स्पॉट आले. पराठा भाजून तयार झालाय. भोपळ्याचा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरा पराठा सुद्धा गरम ताव्यावर भाजायला टाकूया. एका साईडने पलटून पराठ्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. परत एकदा पलटून दुसऱ्या बाजूलाही सर्व बाजूंनी तेल लावून घेऊया. भोपळ्याचा पराठा दोघं साईडने खरपूस ब्राऊन स्पॉट येतात तोवर भाजून घेऊया. भाजलेला पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. पौष्टिक चवदार लाल भोपळ्याचे पराठे भाजून तयार झाले. लाल भोपळ्याचे पराठे तुम्ही दही, लोणचं किंवा टॅमॅटोची चटणी किंवा सुक्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. लाल भोपळ्याचे पराठे सकाळच्या नाश्त्यासाठी, डब्यासाठी बनवू शकता. या पद्धतीने लाल भोपळ्याचे पराठे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आजची पौष्टिक लाल भोपळ्याच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.